Ganpati Bappa.
सर्व निघला भादवा पार्वती माणिक साठी ग, पार्वती माणिक साठी ग.
गाणी बोलली जातात पारंपरिक आणि समोर एखादा पांढरा फडका घेऊन त्याच्यात अक्षता असतात आणि त्या अक्षतांच्या रूपात ते मोत्या टिपण्याचं गाणं बोललं जातं. चेन्नईवर खास ओशांसाठी आलेले आहे.
आमच्या जन्माच्या आधी जवळजवळ ऐंशी ते नव्वद मला वर्ष झाली, म्हणजे शंभर वर्ष होऊन गेली असतील.
Hey guys, welcome back to my YouTube channel. So guys, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. आणि आज आहे gauri pujan आणि गणपती उत्सवासाठी आपण गावी आलो कोकणामध्ये. आज आहे gauri pujan, त्यानिमित्त मी जाणार आहे. gauri pujan कसं करतात, का करतात ते पाहण्यासाठी, त्याचा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. ती परंपरा कधी चालू झाली, कशी चालू झाली आणि आमच्या गावामध्ये कधीपासून प्रथा चालू झाली, परंपरा, ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. गौरी पूजनाची जेवढी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो तेवढा जास्तीत जास्त प्रयत्न मी करणार आहे आणि मी सुद्धा तेवढंच माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. या गौरी पूजनासाठी गावातील सर्व महिला मंडळ गौरीचं पूजन करण्यासाठी, नाचण्यासाठी, गाणी बोलण्यासाठी गौरी पूजनासाठी जातात आणि मी फर्स्ट टाइम जाणार आहे, तो एक्सपिरियन्स घेणार आहे की नेमकं काय होतं तेव्हा. तर व्हिडिओच्या सोबत राहा, कारण खूप खास होणार आहे ही व्हिडिओ, धमाकेदार सुद्धा होणार आहे आणि नवीन होणार आहे. ganpati bappa morya.
समोर झाड दिसतोय ना, ते गौरी पूजनासाठी वापरतात, याचीच पूजा करतात, याला तेलडा बोलतात.
मित्रांनो, अं, नानीच्या अंगामध्ये सकरोबा आला आणि ही गौर काकीच्या अंगामध्ये गौर आले आणि गौर शांत झाले. गणपती बाप्पा नमस्कार. आणि आज आहे gauri pujan. हा पारंपरिक सण, गौरी गणपतीचा सण, तो कसा साजरा होतो आपल्या गावामध्ये किंवा आपल्या घरामध्ये, कधीपासून प्रथा चालू झाली?
तर गौराई ही अशा पद्धतीने येते की संध्याकाळी आमच्याकडे चार वाजता सगळ्या लहान थोर मोठी अशा लेडीज सगळ्या डोंगरात जातात आणि पाना फुलांची गौर आणली जाते आपल्या घरात.
तर ती घरात आणायच्या पूर्वी डोंगरातून आणून विहिरीवर नेतात आणि स्वच्छ धुतली जाते आणि त्याच्यानंतर ती सुपामध्ये दोन भागात अशी डिव्हिजन करून मांडली जाते आणि ती घरात सगळ्यांच्या गाण्या गजरात आणली जाते आणि ती डायरेक्ट घरात न घेता घराच्या छतावर समोरच्या दारात पुढल्या दारात ठेवली जाते. आणि संध्याकाळी लक्ष्मीच्या वेळात म्हणजे संध्याकाळी सात वाजता ती आपल्या घरात आणण्यासाठी एक कुवारी मुलगी तिच्या हातात ते सूप दिलं जातं आणि मस्त पारंपरिक गाण्यात तिला मस्त बोलून जुन्या गाण्याच्या पद्धतीत तिला बोललं जातं ते गाणी वगैरे आणि ते फुलं मांडून सगळा त्याच्यात दिवा ठेवला जातो आणि मुखवटा ठेवला जातो तो सगळा. आणि मग ती पूजन झालं तिचं की मग ती पूर्ण घरात चार म्हणजे आपल्या घरातल्या कानाकोपऱ्यात फिरवून ती गौराईचं जे सूप असतं ते गौराईच्या समोर मांडलं जातं. आणि मग अशा प्रकारे ती मांडल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे किंवा म्हणजे एक सहा सातच्या दरम्यान मोत्या टिपण्याचा कार्यक्रम होतो. मग ते कसं गाणी बोलली जातात पारंपरिक आणि समोर एखादा पांढरा फडका घेऊन त्याच्यात अक्षता असतात आणि त्या अक्षतांच्या रूपात ते मोत्या टिपण्याचं गाणं बोललं जातं. आणि ते झाल्यानंतर आपल्या गौराईच्या सुपात एक तांदळाच्या पिठाचा दिवा केला जातो, भंडारा बोलला जातो. ते भंडारा देवाकडे देवीच्या त्या सुपात ठेवला जातो आणि मग त्या भंडाऱ्याला प्रज्वलित केलं जातं. आणि आपण जसं म्हणजे आपण लग्न झालेल्या नवरी जसं पहिल्यांदा ओवसते तसं गौराईला ते ओवसलं जातं आणि त्याच्यानंतर ती पूजा तिथे पूर्ण स्थापित केली जाते. आणि मग ज्या नवीन नवरी असतात, जे पहिल्यांदाच म्हणजे नवीन लग्न झालेल्या नवरी असतात, त्या ओवसायला माहेरी येतात आपल्याकडे आई वडिलांकडे आणि मग ते सुप घेऊन आपल्याकडे ओवसण्याची पद्धत आहे. म्हणून तो पहिल्यांदा आमच्याकडे म्हणजे आई वडील मुलींना ओवसा घेऊन देतात.
थोडं जवळ.
घेऊन त्या पाच किंवा कोणाच्या म्हणजे यथाशक्ती ते सुप घेऊन ओवसला जातात आणि मग आपले नातेवाईक असतात त्यांना ते सुप मान म्हणून दिलं जातात, प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचवले जातात, सासरी पण पोहोचवतात, माहेरी पण देतात. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी एक हसत खेळत कार्यक्रम म्हणे नाच जागर टाईपच नाचत नाचतात जुन्या पारंपरिक गाण्याच्या ह्याच्यात खूप मस्ती खूप धमाल केली जाते. त्याच्यात असं म्हणजे लोकांच्या श्रद्धेनुसार गौराई अंगात येते, सक्रोबा अंगात येते आणि मग ते आल्यानंतर लोक आपल्या सुखादुःखाच्या गोष्टी त्यांना विचारतात. अगदी लोक काही काही बोलतात ना, श्रद्धेवर विश्वास ठेवणारी लोक आहेत, मग ते ठेवतात आणि तिला थोडंसं नवस वगैरे केलं जातं. ज्यांच्या इच्छा पूर्ण होतात ते नवस म्हणून देवीला काही काही स्वरूपात फळ आणि फुलाच्या स्वरूपात दिलं जातं. अशा प्रकारे ही आमच्या जुन्या पारंपरिक पद्धती तिथे पूर्ण केल्या जातात. आणि योगायोग असा की आज आमच्या भाचीचे ओवसे आहेत म्हणून आम्ही देखील तेवीस वर्षांनी मी स्वतः इकडे माहेरी ओवशांसाठी आलेली आहे. म्हणजे माझे ओवसे जेव्हा नवीन नवीन असताना झाले तेवढेच, त्याच्यानंतर कधी योग आलाच नाही माझ्या घरी येण्याचा, तो ह्या स्वरूपात आलेला आहे. अशा प्रकारे आम्ही खूप हौस मजा केलेली आहे.
ही जी भाची आहे माझी ती खास चेन्नईला राहते, चेन्नईवरून खास ओशांसाठी आलेले आहे. ही तिची बहीण, ही सुद्धा आमची नवीन नवरी, ही पण भाची, ती पण भाची, ही चिपळूणवरून आली, ती पुण्यावरून आली. ह्या तिघींचे ओवसे म्हणून तो योग आला आणि आम्ही सगळेजण आज एकत्रित झालो माहेरवासनी. आम्ही पाच बहिणी आणि पाचही बहिणी एकत्र आलेलो आहेत योगायोगाने.
आणि तुम्हाला कसं वाटलं घरी येऊन?
एकदम एक्सपिरियन्स भारी आहे माझा, म्हणजे शब्दात सांगू शकत नाही.
जुन्या आठवणी आठवल्या का?
जाग्या झाल्या, खूप जाग्या झाल्या.
ओके,
आई वडिलांना मिस करायला लागलो या स्वरूपात येऊन, जे आता सध्या नाही आहेत आमच्यात, काका काकी नाही आहेत, ते स्मरणात आलेले आहेत.
खूप खूप धन्यवाद. आपलं नाव समजेल?
जान्हवी नंदकुमार चोगले.
सर्व निघला भादवा पार्वती माणिकसाठी ग, पार्वती माणिकसाठी ग. दे देवा ईश्वरा जाग, दे देवा ईश्वरा जाग. तू जाशी ना दुबल्या माहेरी पर्वत, माझी कोण सेवा करील ग, माझी कोण सेवा करील ग. वास हाय तुझी आई, हाय तुझी बहीण, करल तुझी सेवा ईश्वरा ग, करल तुझी सेवा ईश्वरा ग. दे देवा ईश्वरा जाय, दे देवा ईश्वरा जाय. आणि याचा तारो रुपयाचा वला बंधू, गणेशला मोलरी आला ग बंधू, गणेशला मोलरी आला. आणि दे देवा ईश्वरा जाग, दे देवा ईश्वरा. सोन्याचा भंडार देतो पर्वते, नको जाऊ दुबल्या माहेरी ग, नको जाऊ दुबल्या माहेरी ग. कुंड्याचा भंडार घेईन ईश्वरा, जाईन मी दुबल्या माहेरी ग.
मित्रांनो, माझ्या आजी आहे आता सोबत.
बहिणीसला हाणायला जाते गणपती, मग सोन्याचा तारी घेऊन जाते, रुपयाचा वल्ला असते. आणि पार्वतीला दौऱ्या नाही गौरीला, मग भास रक्ताची शिपना शिपून आणते, मग रक्ताची शिपना शिपून आणते तेव्हा दो एक दिवसाची जागा जाते, मग ती दीड दिवसाची जाते. तर तो वंशोचा यो.
म्हणून तेव्हा हे बाय ह्या बायकांना दिसात असते. मग गौरीचं भावा बहिणीचं सण आहे.
नमस्कार. कोकणातील चाकरमानी दरवर्षी कोकणामध्ये गणपती गणेश उत्सवासाठी येत असतात आणि आपल्यातील बरेच जी मंडळी आहे ती मुंबईहून वगैरे म्हणजे बाहेरून आली आहे खास गणपती सणासाठी, आणि तू सुद्धा आलीस, तर तुला कसं वाटतंय?
लहानापासून हा सण बघते, आमच्या पूर्वजांपासून चालू आहे. आमच्या आजी आजोबा वगैरे ते तेव्हापासून ते कर क- नाचतायत, त्यांचा सण आणतायत, गवर आणतायत. आम्ही पण आता मोठे झालो, लहानापासून ते बघतोय. आम्ही आता गण मुंबईवरून दोन दिवसासाठी की नाही, पण गौरीच्या सणासाठी नेमके येतोच येतो. सगळेजण एकत्र आल्यानंतर खूप मजा येते, तिला नाचवायला, तिच्यासोबत खेळायला त्या खूप मजा येते. तिचा आशीर्वाद सदा आमच्या पाठी राहावा अशी आमची अपेक्षा आहे. Thank you.
की आपल्या गावामध्ये अ, पारंपरिक सण पार पडतात, तर अ, तेव्हा तुला गाणी बोलायची खूप अ, म्हणजे आवड आहे, ते मी पाहिलं सुद्धा, आजही तुला पाहिलं तर
बोलते म्हणजे आम्ही माहेरला पण आमचे आई काकी हे गाणे बोलायचे. नंतर सासरे झालात, सासू, आमचे सासू वगैरे जावा सगळे गाणी बोलायचे. त्यांचं ऐकून मी पण गाणी बोलते. आता मला पण गाणी ती पाठ आहेत, येतात. तसे माझ्या मा- मा- मी नाही बोलली तर ज्यांनी पुढे आहेत त्यांनी खरंच गाणी ही शिकावी, कारण का ह्या गाण्यातच गौर गौर सकरोबा अंगात येतात.
तू मगाशी सकरोबाचं कोणतं गाणं होतं, एक वाक्य होऊन जाऊ.
ये ग ये गौराय लवकर ये, ये ग ये गौराय लवकर ये, येऊरायल गौराय काग लाविला, वर्षाचा खेळ गौराय काग मोरीला, ये ग ये गौराय लवकर ये, आपल्या सकरोबाला घेऊन ये, सकरोबा माझा मेवना ग, धीर दिसाचा पाहुणा ग, ये ग ये गौराय लवकर ये, आपल्या सकरोबाला घेऊन ये, सकरोबा माझा मेवना ग, धीर दिसाचा पाहुणा ग. सकरोबा गौरीचा भाऊ आहे.
सकरोबा गौरीला घरी न्यायला आला.
तो आणायला जाते म्हणून गौर माहेरला येते.
अच्छा, नमस्कार. त्याकडे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपती बाप्पांचं आगमन झालंय आणि आज gauri pujan आहे. तर gauri पूजनानिमित्त मी तुमच्याकडे आलेलो, तर मला जाणून घ्यायचं होतं की आपल्या गौरीला गणपतीला किती वर्ष झाली, किती वर्ष जुनी ही परंपरा आजही चालू आहे.
म्हणजे शंभर वर्षाच्या पुढची गौर मला सुद्धा माहिती, आमच्या जन्माच्या आधी सांगू शकत नाही किती वर्ष आहेत ती. म्हणजे आज मला जवळजवळ ऐंशी ते नव्वद मला वर्ष झाली, म्हणजे शंभर वर्ष होऊन गेली असते एवढी जुनी गौर आहे गणपती आहे.
आपली गौर ही उत्तमबार गावातील पहिली गौर आणि गणपती म्हणून अ, ओळखली जाते आणि यासाठी गावातील सर्व मंडळी आपल्या गौरीच्या इथे गौरीची सेवा करण्यासाठी येत असतात. आज कसं वाटलं तुम्हाला की एवढ्या वर्षापासून आपली परंपरा चालू आहे आणि आजही चालू आहे आणि उद्याही चालू राहील, त्याबद्दल काय बोलाल?
त्याबद्दल नेहमीप्रमाणे अगदी हाऊसमौज चिकार होते. भरपूर नाचतात बिचतात, ढोल बिल आम्ही जाम वाजवतो. लोक गावातून येतात.
नो, अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्याकडे gauri pujan खूप थाटामाटात पार पडला. हा समारंभ, अ, या समारंभाचा, या सोहळ्याचा खूप आनंद घेतला आणि खूप मजा आली. मी पहिल्यांदा हे पाहिलं की कसं असतं, ही प्रथा काय नेमकी, हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. तर पुन्हा एकदा मिळत अशाच काही खास ब्लॉगमध्ये. घेतो रजा. Tata, bye bye. Ganpati Bappa Morya.